भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेली 10 राज्य. मित्रांनो, लोकसंख्येनुसार जगातील चीन नंतर दुसरा सर्वात मोठा देश म्हणून आपल्या भारत देशाकडे पाहिले जाते. 2011 मध्ये भारताची लोकसंख्या ही 121 कोटीपर्यंत होती. मात्र सध्या हीच लोकसंख्या वाढून 140 कोटीच्या पुढे गेलेली आहे. 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये 79.8% लोक हिंदू धर्माचे, त्याखालोखाल 14.2% लोक मुस्लिम धर्माचे, 2.3% लोक ख्रिश्चन धर्माचे, 1.9% लोक शीख धर्माचे, 0.7% लोक बौद्ध धर्माचे व 0.4% लोक जैन धर्माचे आहेत. अशातच आज आपण भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेली 10 राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, गुजरात. भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेल्या राज्यांमध्ये गुजरात या राज्याचा 10वा क्रमांक लागतो. क्षेत्रफळानुसार गुजरात हे भारतातील 5वे सर्वात मोठे राज्य आहे. 2011च्या जनगणनेनुसार गुजरातची एकूण लोकसंख्या 60.4 दशलक्ष इतकी होती. त्यामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या 58.46 लाख आहे. म्हणजेच 2011मध्ये गुजरात या राज्यात 9.67% लोकसंख्या मुस्लिमांची होती. गुजरात राज्यातील 26 पैकी 26 जिल्ह्यांमध्ये हिंदू धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत. नंबर 9, राजस्थान. भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेल्या राज्यांमध्ये राजस्थान या राज्याचा 9वा क्रमांक लागतो. 2011च्या जनगणनेनुसार राजस्थानची एकूण लोकसंख्या 60.85 दशलक्ष इतकी होती. त्यामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या 62.15 लाख इतकी आहे. म्हणजेच 2011मध्ये गुजरात या राज्यात 9.7% लोकसंख्या मुस्लिमांची होती. गुजरात राज्यातील 33 पैकी 33 जिल्ह्यांमध्ये हिंदू धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत. नंबर 8, कर्नाटक. भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेल्या राज्यांमध्ये कर्नाटक या राज्याचा 8वा क्रमांक लागतो. क्षेत्रफळानुसार कर्नाटक हे भारतातील 6वे सर्वात मोठे राज्य आहे. 2011च्या जनगणनेनुसार कर्नाटकची एकूण लोकसंख्या 61.10 दशलक्ष इतकी होती. त्यामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या 78.93 लाख इतकी आहे. म्हणजेच 2011मध्ये कर्नाटक या राज्यात 12.92% लोकसंख्या ही मुस्लिमांची आहे. कर्नाटक राज्यातील 30 पैकी 30 जिल्ह्यांमध्ये हिंदू धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत. नंबर 7, जम्मू काश्मीर. भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेल्या राज्यांमध्ये जम्मू काश्मीर या राज्याचा 7वा क्रमांक लागतो. क्षेत्रफळानुसार जम्मू काश्मीर हे भारतातील 12वे सर्वात मोठे राज्य होते.
2011च्या जनगणनेनुसार जम्मू काश्मीरची एकूण लोकसंख्या 10.22 दशलक्ष इतकी होती. त्यामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या 85.67 लाख इतकी आहे. म्हणजेच 2011मध्ये जम्मू काश्मीर या राज्यात 67.31% लोकसंख्या ही मुस्लिमांची आहे. मात्र या राज्यात हिंदू लोक अल्पसंख्याक आहेत, ज्यांची एकूण लोकसंख्या 28.44% इतकी आहे. जम्मू काश्मीरमधील 22 पैकी 4 जिल्ह्यांमध्ये हिंदू धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत. नंबर 6, केरळ. भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेल्या राज्यांमध्ये केरळ या राज्याचा 6वा क्रमांक लागतो. 2011च्या जनगणनेनुसार केरळची एकूण लोकसंख्या 30.34 दशलक्ष इतकी होती. त्यामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या 88.73 लाख इतकी आहे. म्हणजेच 2011मध्ये कर्नाटक या राज्यात 26.56% लोकसंख्या मुस्लिमांची आहे. केरळ राज्यातील 14 पैकी 13 जिल्ह्यांमध्ये हिंदू धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत, तर एका जिल्ह्यात मुस्लिम धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत. नंबर 5, आसाम. भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेल्या राज्यांमध्ये आसाम या राज्याचा 5वा क्रमांक लागतो. 2011च्या जनगणनेनुसार आसामची एकूण लोकसंख्या 30.12 दशलक्ष इतकी होती. त्यामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या 10.07 दशलक्ष इतकी आहे. म्हणजेच 2011मध्ये आसाम या राज्यात 34.22% लोकसंख्या ही मुस्लिमांची आहे. आसाम राज्यातील 27 पैकी 18 जिल्ह्यांमध्ये हिंदू धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत, तर 9 जिल्ह्यांमध्ये मुस्लिम धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत. नंबर 4, महाराष्ट्र. भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेल्या राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र या राज्याचा चौथा क्रमांक लागतो. क्षेत्रफळानुसार महाराष्ट्र हे भारतातील तिसरे सर्वात मोठे राज्य आहे. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या 11.24 करोड इतकी होती. त्यामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या 1.30 करोड आहे. म्हणजेच 2011मध्ये महाराष्ट्र या राज्यात 11.54% लोकसंख्या मुस्लिमांची आहे. महाराष्ट्र राज्यातील 36 पैकी 36 जिल्ह्यांमध्ये हिंदू धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत. नंबर 3, बिहार. भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेल्या राज्यांमध्ये बिहार या राज्याचा तिसरा क्रमांक लागतो. लोकसंख्येनुसार भारतातील तिसरे सर्वात मोठे राज्य म्हणून बिहारची ओळख आहे. 2011च्या जनगणनेनुसार बिहारची एकूण लोकसंख्या 10.41 करोड इतकी होती. त्यामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या 1.76 करोड आहे. म्हणजेच 2011मध्ये बिहार या राज्यात 16.87% लोकसंख्या मुस्लिमांची आहे. बिहार राज्यातील 38 पैकी 38 जिल्ह्यांमध्ये हिंदू धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत. नंबर 2, पश्चिम बंगाल. भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेल्या राज्यांमध्ये पश्चिम बंगाल या राज्याचा दुसरा क्रमांक लागतो. लोकसंख्येच्या घनतेनुसार देशातील चौथ्या क्रमांकाचे राज्य म्हणून पश्चिम बंगालची ओळख आहे.
2011च्या जनगणनेनुसार पश्चिम बंगालची एकूण लोकसंख्या 9.13 करोड इतकी होती. त्यामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या 2.47 करोड आहे. म्हणजेच 2011मध्ये पश्चिम बंगाल या राज्यात 20.01% लोकसंख्या मुस्लिमांची आहे. पश्चिम बंगाल राज्यातील 19 पैकी 16 जिल्ह्यांमध्ये हिंदू धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत, तर 3 जिल्ह्यांमध्ये मुस्लिम धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत. नंबर 1, उत्तर प्रदेश. भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेल्या राज्यांमध्ये उत्तर प्रदेश या राज्याचा पहिला क्रमांक लागतो. क्षेत्रफळानुसार चौथे तर लोकसंख्येनुसार पहिले भारतातील सर्वात मोठे राज्य म्हणून उत्तर प्रदेश या राज्याची ओळख आहे. 2011च्या जनगणनेनुसार उत्तर प्रदेशची एकूण लोकसंख्या 19.98 करोड इतकी होती. त्यामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या 3.85 करोड आहे. म्हणजेच 2011मध्ये उत्तर प्रदेश या राज्यात 19.26% लोकसंख्या ही मुस्लिमांची आहे. उत्तर प्रदेश राज्यातील 71 पैकी 70 जिल्ह्यांमध्ये हिंदू धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत, तर एका जिल्ह्यामध्ये मुस्लिम धर्मीय लोक बहुसंख्याक आहेत. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेली 10 राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, भारताच्या कोणत्या राज्यात सर्वात कमी हिंदू लोकसंख्या आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत.